नमस्कार, मी शिवानी लकडे, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. आदित्य ठाकरे हे आज सव्वीस ऑगस्टला छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर असताना हॉटेलबाहेर भाजप आणि शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. यावेळी पोलिसांना जमावाला पांगवण्यासाठी सौम्य लाठीचार्ज करावा लागला. यावेळी आदित्य ठाकरे आणि राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून या प्रकरणावर प्रतिक्रिया दिली. तसेच आता भाजप आमदार नितेश राणे यांनीही पत्रकार परिषद घेत जोरदार प्रत्युत्तर दिलंय. आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांना धारेवर धरत या दोघांचे चारित्र्य पाहिलं तर आता त्यांनी फक्त महिला अत्याचार आणि विकृतीमध्ये पीएचडी मिळवायचे राहिले आहेत, अशा शब्दात त्यांनी टीका केली.
केलं होतं तरी सुद्धा तुम्ही ते राजकीय कसं म्हणताय?
हा.
राज्यातलं गृह खातं फेल्युअर आहे असं ते असं काय
हो, विकृत विकृतपणा विकृतीच्या विरोधात आंदोलन केलेलं असं त्याचं वक्तव्य आहे. विकृतपणा काय म्हणतात? पार्ट्यांमध्ये, मित्रांच्या बरोबरच्या पार्ट्यांमध्ये लहान मुलांना बोलवायचं आणि त्यांचं लैंगिक शोषण करणं ह्याला विकृतपणा म्हणतात. आणि तो आठ जूनला आदित्य ठाकरे तिथे असताना झाला होता का? याचं प्रश्नाचं उत्तर पहिलं आदित्य ठाकरेंनी द्यावं, मग विकृतपणा काय असतं ते आम्ही सांगतो. मग हा, पहिला दिशा सालियानबद्दल तुझा थोबाड उघड आणि मग आमच्यावर आरोप कर.
पण संजय राऊत असं संजय संजय राऊत असं म्हणतायत की भाजपला सध्या काही कामं नाही आहेत, त्यामुळे आमचं अशा आंदोलन केलं जातं.
संजय राऊत म्हणतायत की
हो, कारण का भाजपला आता महाराष्ट्राच्या आणि देशाचा आवाज बनण्याचा फार मोठी जबाबदारी आमच्या खांद्यावर आहे. आमच्या कार्यकर्त्यांनी तेच करून दाखवलं आज तुझ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये, आणि म्हणून तुझ्या मालकाचा मुलगा हॉटेलमध्ये घाबरून बसलेला. मी ऐकलं दोन डायपर बदलण्याची वेळ आली त्याला, आणि मग त्याला पुढे बाहेर येऊन बसवला होता.
अंबादास दानवेंनी त्या ठिकाणी जे आहे ते आक्षेप घेतला आणि ते स्वतः त्या ठिकाणी आले होते. ठोकण्याची भाषा त्यांनी केलेली आहे, असं आमच्या अंगावर याल तर आम्ही ठोकून टाकू असं
हो, आणि आम्ही काय गो गुलाब घेऊन उभं राहणार नाही. विचारांची लढाई विचारांनी लढू, पण तुम्ही ठोकायला समोर येत असाल तर तुम्ही पण परत सुखरूप घरी जाणार नाही एवढी काळजी आम्ही घेऊ.
त्यांनी असंही म्हटलं.
आमचं रक्त पण भगवा आहे, तुझ्यासारखं हिरवं नाही.
अंबादास दानवे असंही म्हटलेत की तुमचं सरकार आहे तर कारवाई करा, जे काय तुम्ही जे काय तुम्ही म्हणताय ते कारवाई करा असं त्यांनी.
कारवाई सुरू आहे ना, पण तुझ्या दिशा सालियान प्रकरणात तुझ्या मालकाच्या मुलाला हॉटेलच्या बाहेर येऊन स्पष्टीकरण द्यायला लावायचं ना. कशाला सैनिकांची बळी घेतोय, कसा बाहेर कशाला बाहेर येऊन उगाच बोंबलायला लावतोय? याच्यापेक्षा सांग बाहेर येऊन की माझी काही चूक नाहीये दिशा सालियान प्रकरणामध्ये, मी या या तारखेला इथे येतो तो सांगून मोकळा हो. ते सांगायची हिंमत नाही तुझ्या मालकाच्या मुलाला.
संजय राऊत म्हणतात की पुण्यात मध्ये पोलिसांवर झालेला हल्ला आहे, त्यामुळे देवेंद्र फडणवीसांनीच राजीनामा दिला पाहिजे, कारण की गृह खातच त्या सगळ्यांना जबाबदार आहे, गुंडांना पोसलं जात आहे.
हा म्हणणारा कोण आहे? ज्याच्या घरामध्ये ज्याच्या मालकाच्या घरामध्ये भांडी घासायला सगळे गुंडच असतात, सगळे भ्रष्टाचारीच असतात, आणि तो आम्हा लोकांना आमच्या गृहमंत्र्यांवर आरोप देतो, आरोप करतो ज्यांच्या सरकारच्या काळात गृहमंत्र्यांना जेलमध्ये जायला लागलं. आमचे गृहमंत्री एवढे कर्तव्यदक्ष आहेत, त्याच्या आजूबाजू पण तुमच्या गृहमंत्री कधी उभे राहू शकले नसते. म्हणून उगाच आमच्या नादी लागू नका. तुम्ही तुमच्या पहिला स्वतःला आवरा, स्वतःचे कॅरेक्टर पहिले नीट करा, मग आमच्या गृहमंत्री साहेबांवर बोलण्याची हिंमत करा.
संजय राऊत असं म्हणतात की भाजपकडे कार्यकर्ते नाही आहेत तर पगारी नोकर आहेत ज्यांनी आज आंदोलन केलं.
मग जे मराठा आंदोलक म्हणून जे समोर येऊन बसतात, जे जरांगे पाटलाचं नाव वापरतात, हा ते कोण आहेत मग? ते महाविकास आघाडीचे पगारी नोकरच आहेत. ते काय मराठा आंदोलक नाहीत, ते काय जरांगे पाटीलचे आंदोलन नाही, आंदोलक नाही आहेत ते. ते आमच्या दौऱ्यांमध्ये जे येऊन जे काळे झेंडे दाखवत आहेत ना, ते महाविकास आघाडीचे पगारी नोकरच आहेत, मराठा समाजाच्या नावाने येणारे.
अ, सर,
आणि आज स्वतःच दुसऱ्याचा पगारी नोकर आहे, तो आम्हाला काय सांगतो पगारी नोकर कसा असतो?
नाही, राऊत असे म्हणतात की हमारा मौका आएगा तो हम ठोक देंगे.
हो, काय आयुष्यात कुठले मच्छर तरी मारली आहे का? हा, याचे किती ह्याला दिवसात डायपर बदलायला लागतात ते कधी आम्हाला विचारा. आम्हाला संजय राऊतचा इतिहास माहिती आहे. याच्या गाडीमध्ये चार चार डायपर ठेवले असतात मोठ्या माणसांचे, आणि ठोकण्याची भाषा करत असतील ना तर त्याने आमच्याशी करू नये, भारी पडेल, घराच्या बाहेर निघू शकणार नाही.
ठोकण्याची ठोकण्याची
कंगना राणावतांनी जे वक्तव्य केलं होतं त्यानंतर संजय राऊत.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.